नमस्कार, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर मी अनेक योग प्रकार तुम्हाला दाखवले आहेत, पण आपण एकदा 50च्या पुढं गेलो आणि 60च्या पुढं जायला लागलो तर मग आपल्याला वजन वाढण्याचा धोका जरा जास्त असतो, जास्त वजन वाढायला लागतं. बरेच जण म्हणतात सुद्धा की किती बारीक होतीस, आता बरीच जाड वाटायला लागली. तर कशामुळे होतं ते? तर आपल्या शरीरामध्ये एक वायू असतो आणि ती वायू जो असतो तो शरीरामध्ये हळूहळू वाढायला लागतो. जसं आपलं 50 होत जाते तसा तो वायू वाढायला लागतो आणि त्या वायूमुळे वजन वाढायला लागतं. मग ते वायूमुळे जे वजन वाढलेलं आहे ते कसं कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी काही मी सोपे योगा प्रकार म्हणजे 50च्या पुढंसुद्धा जमणारे चांगले योगा प्रकार साधे तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला विरेचन क्रिया करायची आहे. आता विरेचन क्रिया करायची म्हणजे आपल्या वायूला आपल्याला बाहेर काढून टाकायचं आहे. मग ते कसं करायचं आहे तर त्याचे काही प्रकार मी ह्या एका भागात दाखवते आणि पुढचा भाग परत एकदा बनवते आणि ते असं दोन्ही मिळून तुम्ही बघत चला. तर फार महत्त्वाचे आहेत की आपल्याला वायू शरीरातनं बाहेर काढायचा आहे आणि त्यासाठी विरेचन क्रिया करायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे तर पूर्ण हात असे वर करायचे, हात वर करायचे. आपलं हे अग्नितत्वाचं बोट आहे, ह्याला आत टाकायचं आहे, श्वास भरून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला श्वास घ्यायचा भरून आणि श्वास सोडायचा. आपला वायू आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे त्याच्याकरता. नंतर हाच श्वास आपल्याला मुठी आपल्याला असे धरायचे आहेत आहे, दोन्ही मुठी जवळ, रिलॅक्स. हा झाला दुसरा प्रकार आपल्याला. आता तिसरा प्रकार आपल्याला करायचा आहे विरेचन क्रियेचा. तर ह्याच्यामुळं काय होतं तर ह्याच्यामुळं आपलं मणिपूर चक्र जागृत होतं आणि मणिपूर चक्र एकदा जर जागृत झालं तर आपला सगळा वायू निघून जातो आणि वायूमुळे जे आपण वजन वाढल्यासारखं वाटत असतं किंवा उगीच जडपणा, स्थूलपणा, काही जण तरी म्हणतात की खूप मला अशक्तपणा आहे पण उगीच अंग तेवढं वाढतंय, तर ते कशामुळे होतं तर आपला वायू आपल्या शरीरामध्ये जास्त गेल्यामुळं. तर तो वायू आपल्या शरीरातला कमी करायचा आहे. त्यासाठी दोन्ही हात आपले जवळ कोपरे टेकलेले, श्वास घ्यायचा आहे, 2 3 4 5, 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता आपल्याला वायू आपल्याला आपण एक वरच्या भागाचा असा काढून टाकला, मणिपूर चक्र आपण जागृत करायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला मणिबंध लावायचा आहे, मणिबंध लावायचा आहे. त्यासाठी आपला हा गुडघा आहे, हा गुडघा आपण नाकाला आणायचा आहे आणि गुडघ्याला घट्ट धरायचा आहे. तिकडचा वायू आपल्याला काढून टाकायचा आहे, नाहीतर आपले गुडघे दुखायला लागतात. त्यामुळे गुडघ्याला घट्ट पकडा, 2, 3, 4, गुडघ्याला घट्ट पकडा. 5, श्वास दीर्घ घ्या, पाय सोडला की श्वास सोडा. 6, 7, 8, 9, 10. आणि आता असं येतच नाही, आमचा एवढा गुडघा वर जात नाही, तर जेवढा जातोय तेवढा इथपर्यंत गेला तरी लक्षात आला, रिलॅक्स. इथपर्यंत गेला तरी करायचं आहे. हळूहळू तो वर जायला लागेल. आपल्याला मणिबंध लावता आला पाहिजे. मणिबंध लावला की आपल्याला पूर्ण वायू आपला निघून जातो. तर आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे की आपल्याला पायामधला वायू काढून टाकायचा आहे. तेव्हा हा पाय आपण असा धरून 2, 3, 4, 5, विरुद्ध दिशेने 1, 2, 3, 4, 5, रिलॅक्स. गुडघा मात्र घट्ट पकडायचा आहे. ह्या असा वायू काढल्यामुळं आपल्या कमरेचे दुखणे, गुडघ्याचे दुखणे सगळे कमी होतात. फार महत्त्वाचे आहे हे. गुडघ्याच्या दुखण्याने आणि कमरेच्या दुखण्याने अनेक लोकं त्रस्त आहेत. तर आपला वायू जास्त असतो तिकडे आणि त्या वायू जेव्हा पकडला जातो तेव्हा हे दुखणे होतात. आता हाच प्रकार डाव्या पायाने, 1, 2, 3, 4, 5, विरुद्ध दिशेने 1, 2, 3, 4, 5, पूर्ण रिलॅक्स. असं करायचं आहे. त्याच्यानंतर आता पूर्ण आपण दोन्ही पाय फिरवलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण हात असे कमरेवर ठेवायचे आहेत. कमरेसाठी फार महत्त्वाचं आहे, आपल्याला कमरेतला वायू काढून टाकायचा आहे आणि आपल्याला पूर्ण कंबर फिरवायची आहे. 1, 2, श्वास घ्यायचा आहे, 3, श्वास सोडायचा आहे. कारण हे करताना मग श्वासाकडे लक्ष राहत नाही आणि ते फार महत्त्वाचं आहे. आता विरुद्ध दिशेने 2, 3, 4, 5. 50 ते 60 वर्षाच्या पुढच्या लोकांसाठी आहे, त्यामुळे एकदम सोपे पण सुंदर. आता पूर्ण कमरेवर हात, आपला ॲक्युप्रेशर आपल्या आपण करायचं आहे. कुठेतरी दवाखान्यात जाऊन ॲक्युप्रेशर करण्यापेक्षा आपल्या आपण सगळे हे आपले बिंदू आहेत ते दाबायचे आहेत. कंबर चांगली दाबा, पूर्ण साईडला 1, 2, 3, 4 आणि हे पूर्ण 5, पूर्ण असं रिलॅक्स व्हायचं आहे. आपला संपूर्ण शरीरातला वायू काढायचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता आणखीन एक साधा आणि सोपा प्रकार आहे की हा वायू काढण्यासाठी तुम्हाला शरीरातला आपलं मणिपूर चक्र जागृत करायचं आहे. एकदा मणिपूर चक्र जागृत झालं की वायू निघून जातो. त्याच्यासाठी पूर्ण हात आपल्याला एक हात वर घ्यायचा आहे, आपण जेव्हा खाली येतोय, हात आता आपल्याला आपण असा ताठ ठेवलेला आहे, खाली येतोय तेव्हा मात्र हा हात आपण बंद करून 2, 3, 4, 5, रिलॅक्स. आता पूर्ण दोन्ही हात 2, 3, 4, 5, रिलॅक्स. वायू आपल्या शरीरातला निघून जातो. हे सोपे प्रकार मी तुम्हाला सांगितले आहेत. आणखीन एक व्हिडिओ मी ह्याचबद्दल बनवणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.